आयसवद्वारा प्रमाणित महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस डॉट नमस्कार आपण बघत आहात महाराष्ट्रातील नंबर वन न्यूज चॅनल महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस मुखेड येथील राजे छत्रपती अकॅडमी सैन्य व पोलीस भरती पूर्व प्रशिक्षण केंद्रात दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी प्रजासत्ताक दिवस उत्साहात साजरा करण्यात आला अकॅडमीचे प्रमुख तथा सैनिक फेडरेशनचे नांदेड जिल्हा अध्यक्ष ज्ञानेश्वर पाटील पाळेकर यांनी गेल्या दहा वर्षापासून सैनिकांच्या हस्ते ध्वजारोहण करत आहेत सैनिकांचा देशासाठी खूप मोठा त्याग व बलिदान आहे त्याप्रसंगी माजी सैनिक लालूबा पिलेवाड, माजी सैनिक सुधाकर घोडके माजी सैनिक राजू पवार माजी सैनिक मारुती गिनेवाड माजी सैनिक श्यामराव राठोड सध्या कार्यरत असणारे सैनिक हवालदार विठ्ठल केंद्रे नायक आशिष जाधव हो। नायक शेख अकबर लान्स नायक गणेश गोपनर या सर्व सैनिकांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले ज्ञानेश्वर पाटील यांनी अकॅडमीतील शेकडो विद्यार्थ्यांच्या टाळ्यांच्या गजरात सर्व सैनिकांचा सत्कार केला या प्रसंगी उपस्थित असलेले बीड येथील आमन व्हॉलीबॉल टीमचे कोच शाहरुख शेख तसेच हिंगोली व्हॉलीबॉल टीमचे कोच नितीन गायकवाड यांचाही सन्मान करण्यात आला ध्वजारोहण झाल्यानंतर सैनिक विठ्ठल केंद्रे यांनी आपले मनोगत व्यक्त केले तसेच सैनिक आशिष जाधव यांनी एका सैनिकांच्या भावना काय असतात ते आपल्या सुंदर आवाजात गीत गाऊन विद्यार्थ्यांना मंत्रमुग्ध व भावनुक केलेल्या सर्वांना कुठल्याही फोर्स मध्ये वर्दी घालायची इच्छा प्रत्येक जवानामध्ये प्रत्येक सोन मध्ये अशी ठासून भरली पाहिजे सुरुवात आणि त्यातले त्यात हा जोश भरण्यासाठी एक मराठा लाइट इन फ्रंट रेच है तुमसे सर और ये अकेडमी का रिजल्ट और सर की जो भी मेहनत है मैं तो बोल रहा हूँ बहुत सारे अकेडमी है लेकिन ऐसे इंस्ट्रक्टर कहीं भी नहीं खूब सर मैं अभी देखता हूँ स्टेटस देखता हूँ आपके हर चीज में देखता हूँ सर इतने दिल से आपके पीछे लगते हैं दिल से लगते हैं कि

ज्या माणसाने आयुष्यभर पुस्तकासाठी संघर्ष केला त्याच माणसाचं नाव आणि फोटो देशातली कुठली शाळा अशी नाही आणि कुठलं पुस्तक असं नाही त्या पुस्तकामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच नाव नाही त्यांचा धडा नाही ज्या माणसाने आयुष्यभर शिकण्यासाठी ज्या शाळेच्या बाहेर उभे राहावं लागलं त्या शाळेसाठी संघर्ष करावा लागला, करा लागला अशी देशातली कुठलीही शाळा नाही ज्या शाळेमध्ये डॉक्टर बाबासाहेब अंबेडकरांची फोटो हो नाही त्यांचे वडील रामजी हे लष्करामध्ये महू या ठिकाणी कार्यरत होते आणि त्याच ठिकाणी त्यांचा जन्म झाला आणि देशातला एक उगटा सूर्य जन्माला आला आणि त्याच महामानवानं आपल्याला शिकण्यासाठी संघर्ष करण्यासाठी आणि संघटित होण्यासाठी आपल्याला धडा दिलाय प्रत्येक व्यक्ती प्रत्येक माणूस म्हणते की माझी परिस्थिती नव्हती माझा प्रॉब्लेम होता मन बियाई यशापर्यंत पोहोचलो नाही मित्रांनो तुम्हाला सांगू इच्छितो की माणसाला परिस्थिती बनवतो नाही आणि नाही माणसाच परिस्थितीला बिघडतो आणि बनवतो आयुष्य पण असताना ज्या ज्या महान मानवाने आपल्यासाठी आपल्या देशासाठी आपल्या आयुष्याची राखरांगोळी केली आपल्या आयुष्यात चंद्रसारखं झटवलं त्या माणसाला डोक्यावर घेण्यापेक्षा त्या माणसांची विचार डोक्यात घेतला पाहिजे डोक्यावर घेऊन उपलब्ध नाही मित्रांनो सर्वसामान्याच्या कुटुंबाला गैरगर्वाच्या कुटुंबाला जन्मला घेऊन धर्मत्वा सुद्धा येतो ज्वलंत उदाहरण मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराज या दोन्ही महामानवांचा जन्म याच महाराष्ट्राच्या मातीत झालाय तुमचा आमचा अभिमान आहे या देशासाठी शाहू फुले आंबेडकर व छत्रपती शिवरायांच्या त्याग व तपस्याला पावन झालं हा महाराष्ट्र अर या इतिहासाचे मानकरी साक्षीदार आता सर्व आहोत आणि हा इतिहास आपण कधी का विसरता कामा नाही याच ठिकाणी या राजा छत्रपती अकाडमी सगळे व पोलीस भरती पूर्व प्रशिक्षण केंद्रामध्ये याच निमित्ताने एवढे सांगू इच्छितो आणि या ठिकाणी आपल्या आयुष्याचा सर्वात महत्वाचा वेळ देशासाठी घालवला आणि देशासाठी घालवत आहे त्या सर्व सैनिक बांधवांचा मी मनापासून धन्यवाद करतो अभिनंदन व्यक्त करतो असं तर तुमचं आयुष्य देशासाठी लाभत राहावं तुमच्या आयुष्यामध्ये सुख समाधान निरोगी लाभदायक ठराव अशी मी प्रार्थना करतोय आणि या प्रजासता सगळ्या सर्वांना या दिनानिमित्त मी शुभेच्छा देतोय आता तुम्हाला बघून मला माझ्या ट्रेनिंगचे दिवस आठवले हो आम्ही बी असंच पळाव शिवा खाओ मार खाओ लई हाना आम्हाला मोठे मोठे दंडे असं सरळ झोपता जेवणे आम्हाला असं पाठीवर असं उघड झोपव आम्ही सहा सहा महिने असं झोपले आम्ही तर असं काय मला थोडं लिहायचं शौक आहे आणि गाणी म्हणायचे एक नाय जरा तर मी ट्रेनिंग मध्ये काय केलो लई छांबल दण दण एवढं मोठे की कधी बी उठल की मार मार कधी गेलं फ्रेश मार बाहेर येऊन थांबलं तरी अर्धरपासून घेऊन थांबावला कधी का खराब होऊन गेला चालू वाटलं मायाला फौज मध्ये पण वरतीच लय नाद बोट बिट बघाव व्हिडिओ बघाव लई नाद माया बघायचं मग आता थोडं लिहायचं नाद आपल्याला तुटक मुटक मग बहिणीच्या आठवणी यावं आईच्या आठवणी आहो असं मग लिहलो जरा असं इमोशनल सॉंग आहे तर मी तुमच्यासाठी <laughs> एक गाणं म्हणतो निगेटिव्ह विचार करायचा थोडं मेहनत केलं की नाही फळ भेटते पण ते फळ भेटायला लई मेहनत करायला आता ते मित्र लई चांगलं सांगून गेलं तुम्हाला एक नंबर तर तसं करत जात मी तुमचं आता मूड थोडं म्हणजे चांगलं झालं वाटायला मला मांग राखी रोती है हर पल मांग को सुना किया राखी रोती है हर पल मांग को सुना किया इस तिरंगे की खातिर खुद को बलिदान किया राखी रोती है हर पल मांग को सुना किया वादा किया था लौट के वापस आऊंगा झोली तेरी खुशियों से भर जाऊंगा वादा किया था लौट के वापस आऊंगा झोली तेरी खुशियों से भर जाऊँगा झूठा तेरा वादा निकला ओ सजना रूठी मांग की बिंदिया टूटा है कंगना अब तो तू आजा पिया रोता क्यों छोड़ गया अब तो तू आजा पिया रोता क्यों छोड़ गया इस तिरंगे की खातिर खुद को बलिदान किया राखी रोती है हर पल मांग को सोना किया अब भयका में देगी रक्षाबंधन आली मोदी मग रक्षाबंधनला ला सोडलाच गेलो मला सुट्टी दे गेली बहिणीला याय जमना गेलो मग बहिणीवर दोन लाईन लिहून आता मग लिहिलं तस पिछली राखी ने हात पे बांधी थी इस राखी बंधन घर में उदासी थी पिछली राखी ने हात पे बांधी थी इस राखी बंधन को घर में उदासी थी माँ बेटे की फोटो लेके रोती है बच्चों की भी किस्मत कितनी फूटी है ना हमें गोद खिलाया ना हमें प्यार किया ना हमें गोद खिलाया ना हमें प्यार किया पास तस्वीर के जाके महाराष्ट्र पोलीस न्यूज चोबीस साठी नांदेड जिल्हा प्रतिनिधी राजू रोडगे अशाच नवीन अपडेट आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर आणि कमेंट करायला विसरू नका धन्यवाद